ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. येणाऱ्या नवीन वर्षामध्ये म्हणजे दोन हजार सव्वीसमध्ये धोंड्याचा महिना आलेला आहे. या धोंड्याच्या महिन्याला अधिक मास, त्याचबरोबर पुरुषोत्तम मास असं पण म्हणतात. भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा करण्यासाठी हा काळ असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार सव्वीसला धोंड्याचा महिना म्हणजे अधिकाचा महिना कधी सुरू होतोय, या अधिक महिन्याचं महत्त्व काय आहे, या अधिक महिन्याचं महात्म्य काय आहे, त्याचबरोबर या अधिकाच्या महिन्यामध्ये काय काय करावं, काय काय करू नये, या अधिक महिन्यात कोणत्या देवी देवतांची पूजा करतात, कोणते ग्रंथ वाचतात, गायीची विशेष पूजा कशी करतात, कोणते स्तोत्र मंत्र म्हणतात, त्याचबरोबर या महिन्यामध्ये कोणकोणती व्रतं केली जातात, ही संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा अधिक महिना कधी सुरू होतोय ते आता आपण बघू. हा अधिक महिना सतरा मे दोन हजार सव्वीसला सुरू होईल आणि पंधरा जून दोन हजार सव्वीसला संपणार आहे. म्हणजेच सतरा मे ते पंधरा जून या दरम्यान हा अधिक महिना आहे, ज्याला तुम्ही आम्ही धोंड्याचा महिना म्हणतो, तो आलेला आहे. आता या अधिक महिन्यात काय काय करावं ते आपण बघू. भगवान श्रीहरी विष्णूंची कोणत्याही स्वरूपातील पूजा सेवा करावी. अधिक महिन्याला पुरुषोत्तम मास असं पण म्हणतात. म्हणून श्रीहरी विष्णूंची, श्रीकृष्णांची पूजा करणं, सेवा करणं अत्यंत पुण्यकारक मानलं जातं. बरेच जण या महिन्यात महिनाभर उपवास करतात, म्हणजेच एक वेळ जेवण करतात. ज्यांना उपवास करणं शक्य नाही त्यांनी जेवण करताना मौन पाळायचं. पहिलं तर मी सुद्धा असे उपवास करायचे, पण आता उपवास करणं शक्य होत नाही म्हणून मी पण जेवताना मौन धरते. हे सुद्धा एक व्रतच आहे. या महिन्यात गंगा स्नानाला विशेष असं महत्त्व आहे. पापक्षालन होतं म्हणून गंगा स्नान करावं, त्याचबरोबर दीपदानसुद्धा करावं, कारण या महिन्यामध्ये दीपदानाला अतिशय महत्त्व आहे. हे दीपदान मंदिरात पण करू शकता किंवा महिनाभर आपल्याच घरी पण करता येतं. शक्य असल्यास महिनाभर रोज गाईला एक घास अन्न द्या, म्हणजे गाईला नैवेद्य द्या. महिनाभर नाही जमलं तर महिन्यातून एक वेळेला तरी द्या आणि किंवा जसं तुम्हाला जमेल तसं अधूनमधून अन्नाचा नैवेद्य जरूर द्यावा. या महिन्यामध्ये गाईच्या पूजेला आणि तुळशीच्या पूजेला खूप महत्त्व आहे. म्हणूनच या महिन्यामध्ये गाईला अपुबदान करावं, म्हणजे तेहतीस अनारशांचा नैवेद्य गाईला खाऊ घालावा किंवा तेहतीस बत्ताशे नैवेद्य म्हणून खाऊ घालावे, कारण गाईच्या पोटी तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो असं म्हणतात.
आता विशेष म्हणजे या महिन्यामध्ये सर्वात महत्त्वाचा संस्कार केला जातो, तो म्हणजे भगवान श्रीहरी विष्णूंचंच नारायणांचं स्वरूप मानून जावायला आपल्या घरी बोलावून त्यांचं पूजन केलं जातं, त्यांचा मान सन्मान केला जातो. त्यांना चांदीचं निरांजन, त्याचबरोबर तेहतीस अनारसे, तेहतीस बत्ताशे असं देऊन जावायचा सन्मान करतात. त्याचबरोबर जेवणामध्ये पुरणपोळीबरोबर एक पदार्थ असतो, त्याचं नाव असतं धोंडा. हा पदार्थसुद्धा खाऊ घालतात. असं केल्यामुळे प्रत्यक्ष भगवंत नारायणांना नैवेद्य दाखवल्याचं पुण्य मिळतं. संपूर्ण महिनाभरामध्ये कोणत्याही दिवशी कोणत्याही तिथीला असं जावायला तुम्ही वाण देऊ शकता. आता या अधिक महिन्यात काय करू नये ते आता आपण बघू. या अधिक महिन्यात कोणतंही मंगल कार्य करू नये, जसं की वास्तुशांती, लग्न, मुंज हे कार्य करू नये. त्याचबरोबर नवीन घर खरेदी करणं, गृहप्रवेश करणं, नवीन वाहन खरेदी करणं ही कार्य पण करू नये. आता या अधिक महिन्यात कोणत्या सेवा, कोणत्या पूजा कराव्या ते आता आपण बघू. या अधिक मासात भगवान श्री हरी विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करा. अधिक मास महात्म्य किंवा पुरुषोत्तम मास महात्म्य या ग्रंथाचं वाचन करा. शक्य असेल तर रोज विष्णू सहस्रनाम वाचा, गुरुचरित्र वाचा, नवनाथ ग्रंथ वाचा किंवा इतर तुमच्याकडं जे ग्रंथ असतील त्या त्या ग्रंथाचं पारायण तुम्ही करू शकता. व्यंकटेश स्तोत्र वाचा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करा. आणि सर्वात महत्त्वाचं, ह्या सर्व सेवा करत असताना या सेवेबरोबर स्वामी समर्थ महाराजांची सेवा करा, कुलदेवीची सेवा करा. या अधिक मासामध्ये जेवढं दान देता येईल तेवढं दान द्यावं. दान केल्यानं धनाची वाढ होते, त्याचबरोबर धनाची वृद्धीसुद्धा होते, शुद्धीसुद्धा होते, म्हणून दान करावं. दान हे सत्पात्री असावं. बघा, प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णांनी पुरुषोत्तम महात्म्य या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे की या महिन्यात म्हणजेच पुरुषोत्तम मासामध्ये जो कोणी तीर्थस्नान करील, मनोभावे जप करील, दान करील, नामस्मरण करील, त्याच्यावर पुरुषोत्तमाची कृपा सदैव राहील, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. म्हणूनच या महिन्यामध्ये जेवढी जमेल तेवढी जास्तीत जास्त सेवा करा आणि पुण्य प्राप्त करा. ओम नमो भगवते वासुदेवाय.